Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला झटपट तयार होणारी वांग्याची मस्त चमचमीत आणि मसालेदार अशी सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे बघा मी पॅन तापत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मी हिंग टाकून घेणार आहे. हिंग चांगल्या पद्धतीने तळला गेला की त्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहे. नंतर इथे मी मोठ्या मोठ्या आकारात चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहे. तुम्हाला जर कांदा इथे टाकायचा असेल तर तो तुम्ही टाकू शकता. मी आज फक्त टोमॅटो टाकून हे वांगं करणार आहे. तर त्यासाठी इथे बघा टोमॅटो चांगला एक मिनिटासाठी परतून घेतला आहे. त्यानंतर इथे मी खलबत्त्यात कुटून घेतलेला जाडसर असा लसण देखील इथे परतवून घेणार आहे. तर लसण चांगला परतला की कांदा ते सॉरी टोमॅटो आणि लसण व्यवस्थित एकत्रित करून परतून घेणार आहे. त्यानंतर टोमॅटो अजून सॉफ्ट होण्यासाठी मी इथे मीठ टाकून घेणार आहे. जेवढं मीठ मला भाजीला आवश्यक आहे तेवढं मी इथे घालून घेणार आहे आणि नंतर एक मिनिटासाठी परत हे सगळं साहित्य परतून घेणार आहे. तर रेसिपी साधी सोपीच आहे. तर इथे बघा मी एका वांग्याचे चार फोडी देठासकटच वांगे कापून घेतलेले आहेत आणि वांगे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि चिरल्यानंतर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि मग ते इथे कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. तर छान एक दोन मिनटासाठी तेलामध्ये परतल्यानंतर मी इथे वाफ काढून घेणार आहे दोन मिनटाची. दोन मिनटांनी वाफ काढल्यानंतर इथे व्यवस्थित मी हे परतवून घेणार आहे. वाफ काढल्यावर परत एकदा आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, कमी साहित्यात होणारी आहे, पण एकदम छान अशी ही भाजी तयार होते. तर त्यानंतर बघा वाफ काढल्यानंतर इथे मी हळद टाकून घेतली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी घरगुती आपला जो काळा मसाला आहे तो टाकून घेणार आहे. तर तुम्हाला अजून दुसरे कोणते मसाले इथे ॲड करायचे असले तर तुम्ही टाकू शकतात. तर बघा इथे छान असे हे मसाले देखील या भाजीमध्ये आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. चांगल्या पद्धतीने मसाला या भाजीला कोट झाला पाहिजे अशा पद्धतीने आपण हे परतवून घेणार आहोत. छान एक दोन मिनिटासाठी परतवून घेतल्यानंतर इथे बघा मी अर्धी वाटी जाडसर दाण्याचा कूट टाकून घेणार आहे, कारण की आपण ही सुकी भाजी बनवणार आहे त्यामुळे एकदम बारीक असा दाण्याचा कूट इथे आपल्याला टाकायचा नाही आहे. तर व्यवस्थित दाण्याचा कूट देखील वांग्यांना छान परे व्यवस्थित सगळीकडनं लागल्या जाईल अशा पद्धतीने परतायचं आहे. तर तुम्हाला जर माझ्या पद्धतीने जर अशी सुकी वांग्याची भाजी करायची असेल तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर देखील करा. तर इथे बघा सगळ्या मसाले टाकल्यानंतर मी परत एक वाफ काढली आहे आणि वरतून कोथिंबीर पेरून घेतलेली आहे. तर कोथिंबीर पेरणं झाल्यानंतर इथे मी पुन्हा एकदा सर्व भाजी एकत्रित करून घेणार आहे आणि आपलं वांगं शिजलं आहे का नाही ते बघणार आहे. तर थोडं वांगं शिजायचं बाकी आहे, तर त्यासाठी इथे बघा मी तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा एकत्रित करून घ्यायचं आहे आणि वांगं अजून चांगल्या पद्धतीने शिजण्यासाठी इथे मी फक्त एक दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करणार आहे. तर इथे मी थोडासा पाण्याचा शिपका देणार आहे आणि पाण्याचा शिपका देऊन इथे परत एक दोन मिनटासाठी वाफ काढून घेणार आहे. आणि दोन मिनटाची वाफ काढणं झाल्यावर बघा व्यवस्थित असं आपलं हे वांगं चांगल्या पद्धतीने शिजलं गेलेलं आहे. तर इथे आपली भाजी रेडी आहे. नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करा. Thank you, धन्यवाद.